माढा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी स्वतः निवडणुकीतून माघार घेऊन आपल्या सुपुत्राला त्यांनी या ठिकाणी जे उमेदवारी लादलेली आहे ती खरी तर गोष्ट लज्जास्पद गोष्ट आहे. कारण तीस वर्ष ज्या माणसानं या मतदारसंघाचं नेतृत्व केले असताना जनतेतल्या एकाही कार्यकर्त्यानं की बाबा रणजित शिंदे तुम्ही माढा विधानसभेला उभा राहावा असं सांगितलेलं नाही. परंतु का बरं रणजित शिंदेना या ठिकाणी आम्ही आमदार करावं? संपूर्ण माढा तालुका असेल, करमाळा तालुका असेल, या भागातल्या सामान्य शेतकऱ्यांच्या सातबारावरती यांनी परस्पर कर्ज उचललेले आहेत. आणि आता जर माढ्यातून जर यांना आम्ही आमदार केलं तर सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या प्रस्थापित नेत्यांच्या सातबाऱ्यावरती देखील रणजित शिंदे कर्ज काढायला घाबरणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पंढरपूर तालुका असेल, माळशिरस तालुका असेल, माढा तालुका असेल, या भागातल्या सर्व विस्थापित मंडळींनी एकत्रित येऊन या शिंदे बंधूंना राजकारणातून कायमचं तडीपार केलं पाहिजे असं आवाहन मी आपल्याला या माध्यमातून करीत आहे.